रस्त्यावरील खड्ड्यांच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं.
स्मार्ट सिटीतील रस्त्यांवर ड्रेनेज मेनहोलची नादुरुस्त झाकणं आणि खड्ड्यांमुळे नागरिक हैराण झालेत. महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आला. रस्त्यावर ड्रेनेज आणि खड्ड्यांच्या बाजूला सावधान, पुढे खड्डा आहे असा इशारा पेंटिंग करत याकडे लक्ष वेधलं. महापालिका प्रशासनाच्या विरोधात धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या.
महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी नगरसेवकांचा, भ्रष्टाचारी आयुक्ताचा.
सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा आवाज कुणाचा? सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा.
शहरात अनेक ठिकाणी ड्रेनेज मेनहोलची झाकणं नादुरुस्त झाली आहेत, तसंच रस्त्यांवर खड्डेही पडलेत. पावसात यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वाहनधारकांना वाहनं चालवताना कसरत करावी लागत आहे. यामुळे अनेक ठिकाणी अपघात घडलेत. याकडे महापालिका प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं. सोलापूरला खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
स्मार्ट सिटीतून गावोगाव रस्ते केले, परंतु रस्त्याची चेंबर कुठं खाली तर कुठं वर आहेत. त्या खालीवर असल्यामुळे महिला, वृद्ध लोक आणि इतर नागरिक या ठिकाणी पडतात, त्यांचे हातपाय मोडतात. याबाबत नगरसेवक असू दे किंवा अधिकारी असू दे, यांना 100 वेळा सांगितलं, परंतु त्यांच्यावर काही परिणाम झालेला नाही. त्यामुळे आज या ठिकाणी शिवसेनेनं रस्त्यावर लिहिलंय की सावधान, पुढे खड्डा आहे. परंतु यापुढे जर या खड्ड्यांची ड्रेनेजच्या चेंबरची दुरुस्ती जर झाली नाही तर महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर हे शिक्के आम्ही उमटवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देतो.
यावेळी पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.